नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसात झाडाची उंची कमी ठेवून जास्त फुले आणि बोंडे धरायला चमत्कार वापरावे की लिहोसिन वापरावे, खरंच कोणते औषध चांगले आहे? आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत. तरी प्रामुख्याने तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याआधी चॅनलला सुरुवातीला आपण चमत्कार या औषधाविषयी माहिती पाहू. चमत्कार या औषधामध्ये प्रामुख्याने मॅपिक्वेट क्लोराईड हा घटक आहे, जो की प्रामुख्याने झाडामध्ये जिब्रेलिक ॲसिड या हार्मोनची निर्मिती थांबवतो. जिब्रेलिक हार्मोन हा प्रामुख्याने झाडाची उंची वाढवण्यासाठी खूप फायद्याचा असतो, परंतु जिब्रेलिक ॲसिडमुळे झाडाची उंचीच वाढते पण फुलांची आणि बोंडांची संख्या वाढत नाही. याच हार्मोनला थांबवून चमत्कार आपले काम सिद्ध करतो. चमत्कार प्रामुख्याने गहू, तांदूळ, भाजीपाला यासारख्या पिकांमध्ये वापरला जातो, ज्यामुळे झाडाची उंची कमी राहते आणि खोड मजबूत बनते. परंतु प्रामुख्याने कापसामध्ये याचा वापर खूप कमी प्रमाणात केला जातो. कापसामध्ये फुलांची आणि बोंडाची वाढ करण्यास हा जास्त करून फायदा ठरत नाही. याविरुद्ध लिहोसिनमध्ये क्लोरोमेट क्लोराईड हा घटक आहे, जो प्रामुख्याने त्याच गटातील औषध आहे, पण कापसासाठी हे विशेष प्रभावी आहे. लिहोसिन पण झाडामध्ये जिब्रेलिक ॲसिडची निर्मिती कमी करून झाडांची हाईट कमी करते, परंतु कापसामध्ये लिहोसिनच्या वापरामुळे फुलांची संख्या खूप वाढते, त्याचप्रमाणे बोंडाची संख्या पण वाढते. ICAR आणि महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ यांच्या संशोधनानुसार असे लक्षात आलेले आहे की लिहोसिनच्या वापरामुळे कापसामध्ये 15 ते 20% उत्पन्नात वाढ होते. तर आता आपण शेवटी बघू की कापसामध्ये चमत्कार वापरावे की लिहोसिन वापरावे. तर मित्रांनो, चमत्कार जर आपण वापरले तर झाडाची संख्या, बोंडाची संख्या आणि पातीची संख्या वाढत नाही, त्याविरुद्ध फक्त झाडाची वाढ थांबते. आणि त्याच विरुद्ध लिहोसिन जर वापरले तर झाडाची वाढ थांबवून फुलाची आणि बोंडांची संख्या पण वाढवते, जे की शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर असते. चमत्कारच्या तुलनेत लिहोसिन हे वापरणे अधिक सुरक्षित आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही योग्य शिफारशीने लिहोसिन या औषधाचा वापर कापसामध्ये जरूर करा, चमत्कारचा वापर टाळावा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला लिहोसिनबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्याआधी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.